कलर वेगवेगळे, प्रत्येकाला कोणता ना कोणता कलर असा आवडत असतो. सो असंच एका ठिकाणी फायनली आपण पोहोचलोय. कशा मी गेलो ना, म्हणजे पाय वगैरे धुवायला पहिला ते स्टार्टिंगला त्या साईडला गेलेलो. गेली तिकडनं तिकडे पाणी, तिकडनं इकडे, तिकडनं इकडे, तिकडनं मग असं मंदिराचं पूर्ण गोल राऊंड तुम्ही मारू शकता, प्रदक्षिणा करता ना त्या. हे मित्रांनो, सूरज मुंडे ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा नव्याने स्वागत आहे. तर आज आहे रविवार आणि आज आपण चाललो आहोत अशा एका ठिकाणी. तर तुम्ही कलर तर भरपूर ठिकाणी बघितलेत, म्हणजे वेगवेगळे कलर, वेगवेगळे, प्रत्येकाला कोणता ना कोणता कलर असा आवडत असतो. सो अशाच एका ठिकाणी आपण जाणार आहोत. तुम्ही थंबनेलवरनं तर बघितलंच असेल. सो आपला जव्हार विक्रमगड रोडवरती एक आपला Ganpati mandir आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे, तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. तर कंटिन्यू ब्लॉग ठेवा. आणि आता आपण आहोत हायवेला आणि आपल्यासोबत आहे चिंट्या वाय. सो चिंट्या आलाय दहिसरवरून आणि इकडे विरारला आता मी भेटलोय. सो इकडनं कंटिन्यू ब्लॉग ठेवूया आणि आपण निघूया आता. Let's go public.
चालू आहे.
हा मित्रांनो, इकडे आपण आलेलो आहोत हायवेच्या इकडनं राईट मारून. इकडनं नाशिक रोड आहे, त्र्यंबकेश्वर आहे, सर्व काही इकडनं. आता इकडनं आपण आतमध्ये जाऊया. चलो मित्रांनो, मॅप तर लावलेला आहे. आता इकडनं आपण हेल्मेटला आता इथे गोप्रो लावूया आणि मस्तपैकी व्ह्यू घेऊया, बघूया कसं वाटतं. आता ट्राय नाही केलं, सो आम्ही ट्राय करतोय, ऑनलाईन मागवलेलं. सो या हेल्मेटला असं पुढे लागेल, मग आपण व्ह्यू घेऊ. तर मित्रांनो, गोप्रो काढलाय, आता आपण लावतात हेल्मेटला. सो आपण बघूया, फर्स्ट ट्राय करतोय, ट्राय तर कधी केलं नाही. सो चलो let's go. उलटा टाकूया की असा लावूया मित्रांनो, आपल्याला काय माहिती नाही,
हा तो एक जण बोला उलटा अँगल मस्त येतो.
असंच लावावं लागेल कॅमेरा नाही असंच होईल.
वन साइड का मध्ये ना, मध्ये ना जाणार.
वन साईड थोडी नाही ते, असंच असतं.
असं असतं.
वन साईड नसतं ते, मिडललाच आहे ते, पण आपल्याला वन साईड वाटतं.
असं आहे ना, बरोबर आहे ना. अच्छा.
तर इकडनं आता आपण लावूया याच्यात.
नाही जाणार मध्ये ते. जाईल मधल्यात. नाही जात.
जाणार ना, असं काय नाही,
जाईल.
नाही जाते, सोड ना. इथे लावूया आपण. सो कॅमेरा
होलात होल बघून टाकायला.
असं जरा पकड एकदम वरती. सो इकडे आपण करत आहोत इकडे टाईट एकदम, पण पूर्ण टाईट नाही होत आहे.
मध्ये टाकायला पाहिजे होतंय. पागल नट आहे तो, कसा होणार मग काय?
काय एवढाच होतोय, काय फिरतोय फक्त, काय होतंय एवढाच होतोय.
नाही होत. फालतूगिरी आहे मग ही.
झालं झालं झालं, नाही झालं, नाही होत आहे बाबा.
असं काय?
पकड.
हा. पाणी बिणी घेऊन फिरतोस की काय? नाही स्टँड आहे.
काय तुझं लागत नाही, माझ्यात लागलं.
ही पावसाला की काय? हा साल्या रेनकोट माझ्या पावसाला जा तू, भीत मानव का सांगूस. हा नाही तर
नाही लागत आहे याला,
का आम खाल्ली मग.
मिडललाच आहे बहुतेक, मिडललाच लागलं. हे बाबा.
तोडू नकोस फक्त काय.
मिडललाच आहे. तुझा कोणता माझा कोणता सेमच आहेत ना?
माझाच लाव मग. आता टाईट कर. नाही काय.
Yes, I need it. Finally finally मित्रांनो डन झालेला आहे. इकडे लावूया आता, एकदम मस्त मला व्ह्यू दाखवता कमाल अशी.
ओ my God.
असा मस्त असा व्ह्यू आहे, कमाल असा, पूर्ण हिरवगार, पूर्ण असं खूप सुंदर. अशी गुराशी चरतायत अशी चाकरमानी सर्व असे, म्हणजे सॉरी गुरांचे मालक सर्व असे बसलेत तिकडे आणि सर्व गुरं असे सोडलेत चरायला. खूप सुंदर, खूप सुंदर, मस्त. चिंचवड, चिंचवड लागल्यानंतर चिंचवड लागेल, चिंचवड नंतर असा पूल लागेल, पूल नंतर पुढे गेल्यावरतीच लेफ्ट साईडला आपला असं हे आहे, मंदिर आहे. सो चलो तिकडनं जवळच आहे आता. तर मित्रांनो हे मंदिर आहे ते पाचमाड गावात आहे. पाचमाड इथे तुम्हाला बोर्ड दिसेल. फायनली आपण पोहोचलोय. इकडे असा फ्रंट गेट आणि इकडे आपण गाडी पार्किंग केले. सुंदर असं गेट आहे. इकडनं आपण आता एंट्री करूया. मंदिरामध्ये आपण आलोय, मंदिराच्या बॅक साईडला आहोत. बॅक साईडला तुम्ही असं कमाल असा व्ह्यू आहे बघा, असं पाणी येत आहे. तर बोललो इकडे पाय वगैरे धुया मस्तपैकी आणि नंतर बोललो मंदिरामध्ये जाऊया. सो इकडे पाय धुया, कारण का पूर्ण पाऊस होता ना, त्यामुळे पूर्ण चिखल चिखल सर्व ठिकाणी झालं.
साईडला पूर्ण नदी टाईपमध्ये आहे आणि सुंदर असं गार्डन काम चालू आहे. आणि इकडे असं सुंदर कलरफुल मंदिर, कलर्स बघा. ऊन आला, ऊन आला, ऊन आला, कडक असा ऊन. इथे मस्तपैकी लव बर्ड्स, लव बर्ड्स.
उधर गए हम ना अभी.
मंदिराच्या बाजूला सुंदर असं माशांचं आहे, मासे सोडले त्यामध्ये, पण पूर्ण क्लिअर आहे बघा ना, मासे पूर्ण दिसत आहेत. तुम्हाला खालती गेल्यावरती पण व्ह्यू दाखवतो त्याचा.
दाखवतो काय, कसं दाखवशील?
आता सध्या आपण वरती आहोत, सध्या मंदिराच्या परिसरात आहोत. कलरफुल मंदिर
तुझ्याकडे बरेच सीन घेतले तुम्ही छोटे छोटे.
बरं. असं मंदिराचं पूर्ण गोल राऊंड तुम्ही मारू शकता, प्रदक्षिणा करता ना त्या टाईपमध्ये. आणि इकडे आजूबाजूला मस्त असं पेरूचं झाड आहे. पेरू तुम्हाला दिसत असेल बघा, पेरू आलेत थोडे थोडे. सर्व ठिकाणी असे पॉईंट आहेत, म्हणजे असं पॉईंट असतात ना तुम्ही, व्ह्यू पॉईंट आहेत. तिकडनं असं पूर्ण नदी अशी वाहते, सुंदर असं, खूप कमाल असं आहे. बघा ना नदी, तुम्हाला तिकडनं मी खालून दाखवेन तुम्हाला नदी, खूप सुंदर अशी नदी आहे बघा. तर मित्रांनो मस्त इथे लाइटिंगचा पूर्ण झुंबर असा, त्याचा पूर्ण सूर्यप्रकाश म्हणजे त्याची लाईट पूर्ण इफेक्ट पूर्ण मूर्तीवरती पडते, खूप सुंदर असं दिसतंय. आणि इकडे काय लाईट, सो खूप सुंदर, खूप सुंदर मूर्ती आहे. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो इकडनं मस्त अशी एंट्री आहे. एंट्री केल्यावरती समोरच गणपती बाप्पाचं दर्शन होईल. मस्तपैकी असं पूर्ण सर्वीकडे कलर कलर कलरफुल. कसं आहे कलरफुल गणपती बाप्पा? काय काय असं काय सुंदर, मग इकडे बघून बोल सुंदर, खूप सुंदर आहे गणपती बाप्पाची मूर्ती.
हा, एकदम सुंदर, एकदम सुंदर. पाय पाडताना व्हिडिओ नाही आले बरं का?
काढले सर्व काढले. आणि पूर्ण चारी बाजूने असं सेल्फी पॉईंट आहेत, म्हणजे पॉईंट टाईपमध्ये आहेत. तिकडनं तुम्ही मस्त असं व्ह्यू घेऊ शकता. आणि इकडे दवाखाना वगैरे आहे.
पाय पडताना असा. मित्रांनो, मस्त असं सुंदर मंदिर आहे इकडे आणि असं सेल्फी पॉईंट वगैरे आहे. पॉईंटवरती तुम्ही मस्त असं बघा, नदी वाहते पूर्ण इकडनं. तुम्ही मगाशी आम्ही गेलो ना, म्हणजे पाय वगैरे धुवायला पहिला ते स्टार्टिंगला त्या साईडला गेलेलो. इकडनं मस्त असं नदी अशी पूर्ण अशी वाहत येताना तुम्हाला दिसेल. खूप सुंदर असा व्ह्यू आहे, कमाल असा व्ह्यू. कसा आहे व्ह्यू, कसा आहे? एक नंबर मस्त आहे, खरंच मजा आली. आतमध्ये दर्शन वगैरे घेतलं गणपती बाप्पाचं. खूप सुंदर मूर्ती आहे ना, खूप अप्रतिम आहे. आणि कलर तर एवढे भरलेत ना मंदिरामध्ये, खूप सुंदर, एवढे खूप म्हणजे खूप कलर होते, मजा आली.
ते फोटो ट्राय कर.
तर मित्रांनो, इकडे काम चालू आहे. इकडे असं पूर्ण इकडनं तुम्ही आतमध्ये गेल्यावरती आवाज खूप येत असेल, आवाज येतोय की नाही माहिती नाही, कारण का काम चालू आहे ना इकडे. इकडनं पूर्ण प्रवेशद्वाराचं पूर्ण बनवत आहेत ते. आणि इकडे पूर्ण कलरफुल असं मंदिर, खूपच सुंदर. बघा ना, पूर्ण असं कलर तुम्हाला दिसेल. Colour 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 colour, कोणता कलर, कुठला कलर, कोणता कलर आवडतो बघा. तर मित्रांनो, मस्त एकदम हवा सुटली ना एवढी, खूप छान वाटतंय मस्त.
कुठे हवा दिसत ना आज तुझी?
मंदिराच्या बॅक साईडला इकडे मंदिर आणि इकडे बॅक साईडला बघ ना. आता येईल बा हवा, येईल बा आता एकदम जोरात हवा येईल.
कुठे आहे?
अरे मस्त हवा येते असं वाटतंय ना, पण जरा काहीतरी वेगळं असं वाटतंय ना, लय भारी.
वाटत नाही, मला नाही वाटलं.
झोपायला आहे पूर्ण असं इकडे हाऊस टाईपमध्ये. तर मित्रांनो, हा मेन रोड आहे, मेन रोडच आहे ना बहुतेक, असं काय बोलतात त्याला, विक्रमगड रोड आहे बहुतेक. विक्रम रोडच्या बाजूलाच आहे पूर्ण मंदिर. मस्त असं पाळणा आहे आणि इकडे मंदिर असं सुंदर कमाल. मित्रांनो, मंदिराच्याच राईट साईडला असं कुंड कुंड टाईपमध्ये, गुरंगाणी नाही.
गरम पाण्याचे कुंड आहे.
सो इकडनं ती पहिली, तिकडनं तिकडे पाणी, तिकडनं इकडे, तिकडनं इकडे, तिकडनं मडक्यातून बाहेर.
गरम पाणी आहे.
पण आता सध्या पाणी नाही, त्यामुळे खालीच पाणी आहे. सुंदर असा व्ह्यू. या साईडने खूप सुंदर असा व्ह्यू आहे. त्या साईडला व्ह्यू आहे, तिकडनं पण व्ह्यू आणि इकडनं पण व्ह्यू. आणि इकडं असं पूर्ण असं हिरवगार गवत आहे छान असं. चारी बाजूने तुम्ही पुढे फिरू शकता आणि काम चालू आहे. आणि चारी बाजूने पूर्ण असे झाडं सुद्धा आहेत. खूप सुंदर असा व्ह्यू. खूप पब्लिक पण येते गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. खूप सुंदर, खूप सुंदर. आणि या साईडला एक दवाखाना पण आहे, डॉक्टर आहे इकडे. आणि इकडेच बाजूला बरोबर मंदिर आहे. तर मित्रांनो, खूप सुंदर असं रंगीबिरंगी कलरफुल असं मंदिर, ते पण आपलं विक्रमगड जव्हार. सो खूप सुंदर असं मंदिर आहे, तुम्ही पण नक्की येऊ शकता. आणि शक्यतो लवकर येण्याचा प्रयत्न करा. लवकर आला तर तुम्हाला शांत आणि मस्तपैकी मस्त दर्शन पण करू शकता लवकर आला तर, कारण का नंतर मग गर्दी वाढत जाते. आणि खूपच सुंदर असं मंदिर आहे, कमाल आहे. नक्कीच तुम्ही भेट देऊ शकता आणि नक्कीच गणपती बाप्पाचं तुम्ही दर्शन घेऊ शकता. सो चलो let's go. तर मित्रांनो, आपण ऑलरेडी नेक्स्ट प्लेसला आपण आलेलो आहोत. सो आपला गणपतीचा ब्लॉग म्हणजे जव्हारमध्ये विक्रमगड इथे असणारं कलरफुल असं Ganpati mandir कसं वाटलं तुम्हाला? पूर्ण एक्सप्लोअर केलं या ब्लॉगमध्ये. तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू आपण नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि आता आपण आलो आहोत नवीन एका प्लेसवरती, तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर आतासाठी बाय बाय, टाटा, जय महाराष्ट्र.